माझे नाव दिव्या अनिल आमोदे आहे. मी आता 8 अ ची विद्यार्थिनी आहे. मी आदर्श विद्यालयामध्ये शिकत आहे. जेथे जेथे शिवभक्त उभे राहतात तेथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जेथे शिवभक्त उभे राहतात बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती शिवछत्रपती. जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे. जगाला छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ 36 हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ते अशा या रयतेच्या राजाला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर बळ असणाऱ्याला कधीच भीती वाटत नाही. ना चिंता ना भीती, ना चिंता ना भीती, ज्यांच्या मनामध्ये राजे शिव छत्रपती. पिवळ्या भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. तू घाबरतोस कुणाला वेळ्या, तू तर शिवबांचा वाघ आहेस. 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि त्यांच्या आईचे नाव मा जिजाऊ असे होते. त्यांनी वयाच्या केवळ 14व्या वर्षी किल्ले जिंकून घेतली. त्यांच्या आईने त्यांच्यावर संस्काराचा भर घातला, त्यांच्या संस्कारावर भर घातला आणि सांगितले, जर कोणी चुकत असेल तर सत्याची वाट दाखवा आणि जर कोणी नडत असेल तर त्याला जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा. जर कोणी नडत असेल तर त्याला मराठ्याची जात दाखवा, त्याला मराठ्याची जात दाखवा. मा जिजाऊने शिकविले आणि शिवबांना घडविले. मा जिजाऊंनी शिकविले आणि शिवबांना घडविले आणि छत्रपती शिवाजींनी आपले स्वराज्य स्थापन करून आपल्याला शिकवण देऊन गेले, आपल्याला शिकवण देऊन गेले. अनेक राजदरबारांमध्ये नाचगाणे व्हायची, पण शिवबांच्या दरबारामध्ये कधीच नाचगाणे झाले नाहीत. त्यांनी प्रत्येक स्त्रीला माता भगिनींचा दर्जा मिळवून दिला गेला आणि म्हणूनच तर म्हणावेसे वाटते, महाराष्ट्र इतिहासाच्या पानावर आणि महाराष्ट्राच्या कणाकणावर नाव आपले कोरून गेला. आणि म्हणूनच म्हणावं वाटते की म्हणूनच तर म्हणावे वाटते की आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपविते. धन्यवाद.
वाक्य तर होतेच तिचं. पहिलेच हात दाखवता. ठीक आहे.
थांबायचं.